हे आपण अगोदर याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. एकदम साध्या ब्लाऊजवर आपण अशी डिझाईन टाकलेली आहे. अतिशय छान अशी डिझाईन झालेली आहे आपली. पाहू शकता गळ्याला आहे, कमरेला आहे, व्यवस्थित सेम डिझाईन केलेली आहे, साईडला पण केलेली आहे. खूप छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. हे आहे दुसरं ब्लाऊज, याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता, चेक करू शकता. साध्या ब्लाऊजवर लेसची डिझाईन, अतिशय छान हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि ह्या लटकनला आपण लेस लावून हे लटकन तयार केलेले आहे. खूप छान असा ब्लाऊज तयार झाला आहे, डिझायनर ब्लाऊज. कमी वेळेमध्ये होणारा हा ब्लाऊज आहे, शिलाई पण चांगली मिळते, त्यासाठी ट्राय करा. आता आपण वळणार आहोत आपल्या ब्लाऊजकडं. तर याच्या कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, कारण तो पण खूप सुळसुळ आहे, दोरे निघणारा हा ब्लाऊज आहे. तर आपण टीच एकदम व्यवस्थित असा टीच करणार आहोत, कारण याची शिलाई तुम्हाला कुठंही आत बाहेरून दिसणार नाही असं आपण टीच करणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित सांगणार आहे तुम्हाला कसा टीच करायचा, कारण आजकाल ब्लाऊज हे सगळीकडंच असेच ब्लाऊज येतात साड्यांमध्ये, तर ते टीच करताना कटोरीला उकलते, बाहीला उकलते. तर आपण या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर शिवला तर तुमचा ब्लाऊज कधीच उकलणार नाही किंवा सुटणार नाही, दोरे सोडणार नाही. तर पाहू शकता आपण ह्या पद्धतीने हा ब्लाऊज शिवलेला आहे. पाठीमागचा अगोदर खालची साईड मारून घेतलेली आहे, नंतर गळा आपण टीच केलेला आहे. अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एक एक पार्ट दाखवलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेच मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे. पाहू शकता गोलगळा केलेला आहे, कट करायचा आहे आणि छोटे छोटे आपण नंतर याला कट्स द्यायचे आहेत, कारण आपला गळा व्यवस्थित गोल गळ्याला आपण टीच दिल्यामुळं गळा पलटला जातो आणि हे पलटून घ्यायचा व्यवस्थित. कारण याचे अजिबात दोरे निघणार नाहीत, कारण पूर्ण यामध्ये आतमध्ये टाकलेला आहे आणि आपण याच्यावर कव्हर शिलाई करून घेतलेली आहे. पाहू शकता एकदम गोल गळा आपण छान असा 11 इंच गोल गळा आहे हा, कारण याचा टीचिंगचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. 40 नंबरचा हा ब्लाऊज आहे.
आणि तुम्ही ब्लाऊजचे टिचिंगचे व्हिडिओ पाहत राहा म्हणजे तुम्हाला कळत राहील, कारण आपला आज क्लासचा दिवस आहे 33वा दिवस, 32 दिवस आपले पूर्ण झालेले आहेत आणि आपण 33 आपला व्हिडिओ आहे 33वा. आणि तुम्ही मागचे व्हिडिओ जाऊन पाहू शकता, कारण खूप छान छान कटिंग सांगितलेले आहेत, टिचिंग पण सांगितलेले आहे, डिझाईन पण सांगितलेले आहे आणि जे जे महत्त्वाचं आहे ते ते मी व्हिडिओ बनवून क्लासच्या रूपाने मी तुम्हाला टाकत आहे. तुम्ही याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही स्किप करू नका, पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या टिचिंगच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला याचा खूप उपयोग होणार आहे. कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आजकाल खूप सारे सुळसुळे ब्लाऊज येतात, टोचणारे ब्लाऊज येतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज एकतर टोचणार पण नाही आणि वापस पण येणार नाही आणि उकलणार पण नाही. तर असे या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप आपण हे सगळं सांगितलेलं आहे. कारण हे दोन्ही फ्रंट आपण म्हणजे टिच करून घेणार आहोत आणि कटोरी मात्र टिच करणार नाही. दोन्ही अस्तर आणि कटोरीचं अजिबात टिच करणार नाही. आपण एक साईडचं मोकळं ठेवलेलं आहे, पाहू शकता ते, कारण आपल्याला आतली जे शोल्डरचे आपण जोडतो ते जोडताना ह्याचा उपयोग होतो, त्याच्यासाठी तेवढं सोडायचं आहे मोकळं. पाहू शकता आपण कटोरी टिच केलेली नाही, अस्तर वेगळं आहे, कटोरी कपडा वेगळा आहे. कपडा वरच्या बाजूने ठेवायचा, अस्तर आतल्या बाजूने ठेवायचं, पाहू शकता तुम्ही. आणि मध्ये फ्रंट ठेवायचा आणि या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून घ्यायचं. तुमची शिलाई पूर्ण आतमध्ये जाणार आहे, अजिबात दिसणार नाही आणि दोरे परत निघणार नाहीत आणि ते उकलणारसुद्धा नाही. अशी ही आपली टीचिंग आहे. तुम्ही ट्राय करा तुमच्या ब्लाऊजवर, कारण बरेच जण ब्लाऊज उकलतं म्हणून ब्लाऊज शिवत नाहीत. तर अशा पद्धतीने जर शिवलं तर ब्लाऊज अजिबात उकलत नाही. आणि याच्यावर आपण कव्हर शिलाई देणार आहोत. जेवढी मार्जिंग आहे तेवढ्याच अंतराने आपण याला कव्हर शिलाई देणार आहोत. म्हणजे तुमचे जे दोरे आहेत ते त्या शिलाईच्या याच्यामध्ये पॅक होणार आहेत आणि तुमचं अजिबात ब्लाऊज उकलणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही टीच करत चला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजचं कधीच उकलणार नाही आणि वापस पण येणार नाही. गिऱ्हाईक पण खुश होईल, तुम्हाला पण आनंद होईल. अशी ही आपली टीचिंग आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला याचं कळण. पाहू शकता आतून बाहेरून अजिबात तुम्हाला टीप कुठंच दिसत नाही. आपण दोन टीप मारलेले आहेत त्याच्यामुळं.
पाहू शकताय तुम्ही, अतिशय छान असा हा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तुम्ही स्किप करू नका, पाहू शकता पूर्ण, पाहू शकता कटोरी एकदम छान आपली पफ तयार झालेला आहे, क्रिएट झालेला आहे. दोन्ही पण त्याच पद्धतीने आपण टिच करून घेतलेले आहेत कटोरी. आणि तो जो टक्स आहे तो कट करू नका, पलटून टाका, म्हणजे तो पण उकलणार नाही. एकदम फिनिशिंग परफेक्ट अशी फिनिशिंग आपण ह्या ब्लाऊजला दिलेली आहे, कारण कपडा दोरे निघतात म्हणून आपण ह्या पद्धतीने शिवलेला आहे. या ब्लाऊजची शिलाई तुम्हाला अजिबात कुठूनच दिसणार नाही. बाहीला पण आपण आतून टाकलेली आहे, शोल्डरला पण आतून टाकलेली आहे, क्रॉसपट्टीसुद्धा आतून टाकलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण दोन दोन शिलाई मारलेले आहेत. त्यामुळे या ब्लाऊजचं फिनिशिंग पण छान आलेलं आहे आणि दोरे तर अजिबातच निघणार नाहीत. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर असे ब्लाऊज जर आले सुळसुळे किंवा दोरे निघणारं, तर तुम्ही हा ब्लाऊजचा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या ब्लाऊज ट्राय करू शकता. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्किप करू नका, पूर्ण पहा. दोन्ही पण साईड आपण मोजून पाहिच्यात, कमी जास्त झालेलं कट करून टाकायचं, म्हणजे काच बटन पट्टी आपली कमी जास्त होणार नाही, व्यवस्थित सेम टू सेम येईल. असा रोल करायचा आणि आत टाकायचा. आणि पलटून घ्यायचं.
पाहू शकता कुठंच शिलाई तुम्हाला अजिबात दिसणार नाही. आपण क्रॉसपट्टीवर सुद्धा 2 शिलाई दिलेल्या आहेत. कमी जास्त झालेलं कट करून टाकायचं, म्हणजे गळासुद्धा तुमचा फिनिशिंगमध्ये येईल आणि गोल येईल. तर अशा पद्धतीने करा. आणि शोल्डर जोडताना मात्र पाहू शकता तुम्ही आपण शोल्डर कसं जोडलं आहे, शोल्डरसुद्धा आतमध्ये गेलेला आहे. आपण ब्लाऊजच्या कपड्याचा आपण हे केलेलं आहे आणि आतून आता अस्तर पलटी करून पाहू शकता अस्तर कसं पलटी करायचं. पाहू शकता शोल्डर एकदम आतमध्ये गेलेला आहे. आणि जी आपण गळ्याला पट्टी लावलेली आहे ती दुमडून घ्यायची. शोल्डरला सुद्धा आपण कव्हर शिलाई दिलेली आहे. तुम्हाला कुठंच दिसणार नाही शिलाई. आता आपण वळूया फिटिंगकडे. कमरेचं माप आपण मोजून घेतलं आहे. छातीचं आपण आपली 11 11 दोन्ही 22, 11 3 33, 44 आपली छाती आहे.
आणि ब्लाऊज फिटिंग करताना मात्र सेंटर काढूनच ब्लाऊजची फिटिंग करायची, अजिबात मागं पुढं होऊ द्यायचं नाही. जे मध्ये सेंटर आलेले कमरेच्या ठिकाणी त्यापासूनच आपण सुरुवात करायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज गळा तिरका होणार नाही आहे, तसंच व्यवस्थित गोल आकाराने दिसेल. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आता आपण 9 इंच ह्याचा मोंढा ठेवलेला आहे, कारण हे अंगावरून माप आहेत. आपली 44 छाती यायला पाहिजे. 40 नंबरच्या ब्लाऊजला 44 छाती लागते, पाहू शकता. आता आपण बाही कशी जोडतो ते पाहू शकताय तुम्ही. आपण खालून अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि वरचं मात्र रिकामं ठेवलेलं आहे, कारण आपण कपड्याच्या साईडला कपडा म्हणजे बाही जोडणार आहोत आणि अस्तरच्या साईडला अस्तरची साईड जोडणार आहोत आणि पलटून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अतिशय महत्त्वाची ही टिप आहे. आपण फक्त कपडा जोडतोय आहे बाही, नंतर अस्तर पलटून आपण जशी क्रॉसपट्टी जोडतो त्या पद्धतीने ते आत सगळं टाकून आपण जोडून घ्यायचं आहे. पूर्ण शिलाई तुमची आतमध्ये जाणार आहे. आता अस्तर जोडून घ्यायचं आहे. पलटी मारून जशी आपण क्रॉसपट्टी जोडतो त्याच पद्धतीने ही बाही जोडून घ्यायची. पाहू शकता, हे असं परत काढून घ्यायचं.
काढा. पाहू शकता पूर्ण आपण क्रॉसपट्टीसारखा आतमध्ये जोडून घेतलेला आहे. अशी ही आपली बाही आपण तयार करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडची बाही पण तयार झालेली आहे. वर लेसचं सेंटर काढून आपण लेस जोडून घेणार आहोत, कारण या बाहीला लेस आहे. अगोदर आपण बाही जोडली, नंतर लेस जोडलेली आहे, कारण आपल्याला जो क्रॉसपट्टीसारखा आपण पलटी करून घेतलेलं होतं तसं लेस जोडली तर आपल्याला तसं करता येणार नाही, म्हणून नंतर आपण लेस जोडलेली आहे. कवर शिलाई टाकून घेतलेली आहे आपण. पाहू शकता कुठंच तुम्हाला दिसणार नाही शिलाई, ती आतमध्ये गेलेली आहे. 7.5 दंडघेरा आहे. एकदम सरळ लाईनीत अशी आपली पाहू शकता. असं हे आपलं ब्लाऊज तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
पाहू शकता आतून आपण पूर्ण शिलाई आत टाकलेली आहे, कुठंच तुमची शिलाई दिसत नाही. अतिशय सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. छान असं आपण गळ्याला लेस लावून घेतलेली आहे, गोंडा लेस आहे, खूपच छान असं दिसत आहे.